चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आज आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. जर आपल्याकडे पावसाळ्यात गावरान कोंबड्या आजारी पडून या ठिकाणी मरत असतील तर मित्रांनो फक्त हा उपाय करा की ज्याच्यामुळे पावसाळ्यात अजिबात आपल्या गावरान कोंबड्या आजारी पडून मरणार नाहीत. होय मित्रांनो, हा उपाय केल्याने पावसाळ्यात गावरान कोंबड्या अजिबात आजारी पडून या ठिकाणी मरणारच नाहीत. जर आपल्याला पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या मरण्यापासून 100% वाचवायच्या असतील तर मित्रांनो हा उपाय तुम्हाला पावसाळ्यात करणं भाग आहे. आणि जर आपण सर्वांनी हा उपाय केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या अजिबात मरणारच नाहीत. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने पावसाळ्यात गावरान कोंबड्या अजिबातच मरणार नाहीत? जर याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही व उमजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायलाच पाहिजे. जर आपण असं केलं तर याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळतंय, पण दुसरीकडे आपल्याला सुद्धा नवीन व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून या ठिकाणी घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की जर आपल्याला पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या मरण्यापासून 100% वाचवायच्या असतील तर पावसाळ्यात फक्त आपल्याला हा छोटासा उपाय व छोटासा बदल करावा लागेल. जर आपण सर्वांनी हा बदल केला तर तुम्हाला सांगतो, पावसाळ्यात आपल्या फार्मवर कोंबड्या अजिबातच दगावणार नाहीत. पण असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने पावसाळ्यात कोंबड्या या अजिबात दगावणारच नाहीत? जर या उपायाबद्दल आपल्याला सविस्तर अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर सर्वांना विनंती करतो की जरूर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे आजचा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तुम्हाला थंबनेल आणि टायटल लक्षात आलंच असेल. मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा असणारा हा जो व्हिडिओ आहे तो मी या ठिकाणी सुरू करतो आणि तुम्हाला या ठिकाणी माहिती देतो या उपायाबद्दल. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आजवर गावरान कुक्कुटपालनात कोणी समजावणारं नव्हतं, कोणी शिकवणारं नव्हतं आणि म्हणून गावरान कुक्कुटपालनातून एका मर्यादेच्या वरती आपण इन्कम या ठिकाणी प्राप्त करू शकत नव्हतो. पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहोत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्या माध्यमातून आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन हे केलं जाणार आहे. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपण जॉईन झाला तर आमच्या मार्गदर्शनामुळे आपल्या सखोल या ठिकाणी माहिती मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होईल आता 100% परिपूर्ण. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता पहिल्यांदा लेक्चर असते. त्याच्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठवड्याभरात कसं राहणार वातावरण, याचा कोंबड्यावरती काय होणार परिणाम व या परिणामापासून कोंबड्यांचा बचाव कशा पद्धतीनं करायचा. दुसरीकडे सरते शेवटी सेगमेंट नंबर 3 मध्ये प्रश्न आणि उत्तर असतात, ज्यामध्ये आठवड्याभरात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी स्वतः देतो. इतर दिवशी काही प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले असतील तर त्याची उत्तरं देण्यासाठी लखन सरांचा नंबर आहे 8421826262, ज्यावर रजिस्ट्रेशन केलेले कुक्कुटपालक बांधव दुपारी 3 ते संध्याकाळच्या दरम्यान कॉल करून प्रश्न विचारू शकतात आणि उत्तर प्राप्त करू शकतात. यानुसार जर आपण बघितलं तर आम्ही कंटिन्यूस तुमच्या सेवेत असतो मित्रांनो, आणि यामुळे तुम्हाला सुद्धा खूप खूप फायदा होतो. आणि कित्येक कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत जॉईन होऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत, आपण सुद्धा कमावू शकतात. आता आम्ही काय केलं की 5 उद्दिष्ट ठेवलेली आहेत आमच्या ट्रेनिंग प्रोग्रामची.
जे कुक्कुटपालक बांधव आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झालेत, आम्ही त्यांची 5 पद्धतीनं खूप जबरदस्त मदत करतो. पहिली मदत उद्दिष्ट रूपाने बघितलं तर पहिलं उद्दिष्ट आहे की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्लं यांच्यावरती सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. तर आपल्या गावरान कोंबडीचा पिल्लाचा खाद्य खर्च 80% कशा पद्धतीनं कमी करायचं याबद्दल आमच्याकडे ज्या संकल्पना आहेत त्या सर्व संकल्पना तुमच्यापर्यंत सादर करून तुमच्या फार्मचा खाद्य खर्च 80% कमी करून दिला जातो. आमचं दुसरं उद्दिष्ट आहे की गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी जगली पाहिजे, वाचली पाहिजे, तरच नफा मिळू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबडी व पिल्लं यांना त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे, त्यांना आपल्याला रोगापासून मुक्त ठेवणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये मग गावरान कोंबडीचं व पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण केल्यानंतर जरी आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं आजारी पडली तर ती का पडली याबद्दल मार्गदर्शन करून तात्काळ तुम्हाला औषधोपचार सांगितला जाईल. यामुळे आपल्या फार्मवर गावरान कोंबडी, पिल्लं कोंबडी दगावण्याचा मृत्यूदर हा 0% कमी येण्यास या ठिकाणी होईल मदत. त्यानंतर जर आपण तिसरं उद्दिष्ट बघितलं तर आपल्या गावरान कोंबडीचं पिल्लाचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यापासून, उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून आणि त्याचबरोबर गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्शाने मजबूत शेड असायला हवा. तर हा आदर्शाने मजबूत शेड कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात कसा तयार करायचा की ज्यामुळे जागेची बचत होईल, भांडवलाची बचत होईल आणि त्याचबरोबर मेहनतसुद्धा आपली वाचेल, तर याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन केलं जाते. चौथं उद्दिष्ट म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले काढणं, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कशा पद्धतीने करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि पाचवं उद्दिष्ट की आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. अशा पद्धतीनं आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो आणि हे मार्गदर्शन प्राप्त करून आमच्यासोबत जॉईन झालेला कुक्कुटपालक बांधव आमच्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा सध्या प्राप्त करत आहे. आपण सुद्धा प्राप्त करू शकतात. मग प्रश्न उरतो की आपल्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही कशा पद्धतीने सर सामील व्हावं, तर यासाठी फार सोपी पद्धत आहे. आपण या ठिकाणी लखन सरांना कॉल करा 8421826262 या नंबरवरती कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला काय करतील, व्हॉट्सअप नंबर 8421826262, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवून बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करू शकतात आपण 8421826262 या क्रमांकावरती.
तर चला मित्रांनो, आता एक असा उपाय तुम्हाला सांगतो की ज्या उपायाचा वापर केल्यानं आपल्या गावरान कोंबड्या पावसाळ्यात आजारी पडून 100% एक्सपायर होणारच नाहीत. तर बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या आजारी का पडतात हे प्रथम आपण समजून घेणं गरजेचं आहे. आपण पावसाळ्याचा विचार केला तर आजूबाजूच्या वातावरणामध्ये पावसाळ्यामध्ये ह्युमिडिटी लेवल वाढलेली असते, बाष्पाचं प्रमाण वाढलेलं असते आणि वातावरण हे त्या ठिकाणी उष्ण आणि दमट झालेलं असते. अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबडीच्या पिल्ल्याच्या शरीरामधील पाण्याचं प्रमाण हे वाढलेलं असते व तापमान घटत जाते. जर याच्यावरती वेळेवरती आपण कारवाई नाही केली तर आपल्याला याचा या ठिकाणी खूप मोठा लॉस पण सहन करावा लागू शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं ते लक्षात घ्या. दोन ओळी समजावून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरडा हा शब्द लक्षात घ्या. जर कोरडा हा शब्द लक्षात ठेवला तर तुम्ही या ठिकाणी पावसाळ्यात आपल्या कोंबडीला व पिल्लाला आजारापासून 100% मुक्त ठेवू शकतात. पावसाळा म्हटलं की ओलावा हा सर्वात चिंतेचा मुद्दा आहे. तर ओलाव्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे कोरडा. तर कोरडेपणा हा आपल्यासाठी रामबाण उपाय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी समजून घ्यावं लागेल की खाद्याचा विचार करत असताना आपल्याला जे ओलसर खाद्य त्यांचा वापर 100% कमी करायचा आहे. जसं की मेथी घास, त्यासोबत दशरथ घास, कोणत्याही प्रकारचं हिरवळीचं गवत व त्यासोबत भाजीपाला वेस्टेज या ठिकाणी कमी करायचे किंवा पावसाळा संपेपर्यंत आता बंदच करायचे. याच्याऐवजी आपल्याला गिरणी खालचं पीठ वापरायचं आहे. याच्याऐवजी आपल्याला कोरडा आहार हा जास्तीत जास्त वापरायचा आहे. जर असं आपण केलं तर तुम्हाला सांगतो आपली गावरान कोंबडी आणि पिल्लांच्या शरीरामधील उष्णता वाढेल. आपली गावरान कोंबडी आणि पिल्ले यांच्या शरीरामधील जो ओलावा आहे तो कमी होईल, तापमान वाढायला मदत होईल. यामुळं आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये एक सुरक्षा कवच निर्माण होईल. या सुरक्षा कवचामुळं आपल्या गावरान कोंबडीवरती बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन सहजासहजी होणार नाही. यामुळे आपली कोंबडी पावसाळ्यात या ठिकाणी जवळपास मरणारच नाही. हे झालं शरीराच्या आतमधला बदल. त्यासोबत काय करायचं मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपली गावरान कोंबडी पिल्लं ही बाहेर सोडल्यानंतर अचानक आलेल्या पावसामध्ये भिजू शकतात. यामुळं या असणाऱ्या पिल्लांना व कोंबडींना सर्दी होण्याची दाट शक्यता असते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला शेडमध्ये थोडासा बदल करायचा आहे. जर आपण हा शेडमध्ये बदल केला तुम्हाला सांगतो आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं अजिबात आजारी पडणार नाहीत. शेडमध्ये बदलाचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं मित्रांनो, शेडमध्ये लाईटची व्यवस्था करायची. म्हणजे आपली कोंबडी आणि पिल्ले भिजले की आपले कोंबडी आणि पिल्ले शेडमध्ये आले की लाईट ऑन करून टाकायचे, की ज्यामुळं त्या असणाऱ्या ऊर्जेमुळं त्यांच्या शरीरावर असलेलं पाणी जे आहे ते त्या ठिकाणी शोषून जाईल व ते कोरडे होण्यासाठी होईल मदत, ज्यामुळे त्यांना सर्दी होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की आपली जर तूस फार दिवसापासून बदललेली नसेल तर तूस बदलून घेणं गरजेचं आहे. कारण तूस म्हणजे डायपर असते मित्रांनो. आपल्या गावरान कोंबडीनं केलेली पातळ विष्ठा ही त्या ठिकाणी तूस शोषून घेते. पण तूस जर फार जुनी असेल तर गावरान कोंबडीची पावसाळ्यातली विष्ठा ही पातळच असते, त्यामुळे तूससुद्धा त्या ठिकाणी ओलीचिंब होणार.
दुसरी गोष्ट, आपली गावरान कोंबडी जर बाहेरून भिजून आली, पिल्लं भिजून आली तर याच्यामुळे सुद्धा तूच त्या ठिकाणी ओली होणार, याच्यामुळे तिथं बॅक्टेरियल इन्फेक्शन होणार. कारण या असणाऱ्या ओलसर तुशीमध्ये जर त्या ठिकाणी विष्ठेमध्ये खाद्य ते खाद्य परत खाण्यात आलं तर तुम्हाला सांगतो आपल्या गावरान कोंबडी आणि पिल्लांवरती श्वसनाचे आजार या ठिकाणी जे आहेत ते उद्भवू शकतात. यामुळे आपण बघू शकतो की CRD म्हणजे क्रॉनिक रिस्पिरेटरी डिसीज हा आजार येऊ शकतो अथवा कोरायचासारखा आजार या ठिकाणी येताना दिसू शकतो. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी अस्वच्छता. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्या लक्षात घ्यावी लागेल की आपल्याला आपला फार्म जास्तीत जास्त प्रमाणात कोरडा ठेवायचा आहे, म्हणून आपल्याकडे असणाऱ्या तुशीला आपल्याला 8 दिवसातून एकदा खालीवरी करायचं आहे. त्या तुशीमध्ये जो चुना मिळतो तो कोरड्या स्वरूपात मिसळायचा आहे आणि दर 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पावसाळ्यामध्ये एक तर कोर्सोलिन 1 लिटरमध्ये 4 ml अथवा B904 1 लिटरमध्ये 4 ml mix करून आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. जर स्प्रे घेत असताना कोंबड्या आतमध्ये असतील तर लगेचच लाईट चालू करून त्या ठिकाणी कोंबड्यांना कोरडं करा, अन्यथा कोंबड्या बाहेर गेल्यानंतर स्प्रे करून घ्या, ज्याच्यामुळे कोंबड्या भिजणार नाहीत, कारण भिजल्या तर पुन्हा त्या ठिकाणी सर्दी होण्याची दाट शक्यता असू शकते. तर अशा पद्धतीनं जर आपण गावरान कुक्कुटपालनामध्ये पावसाळ्यात हा आमूलाग्र बदल केला आणि त्याचबरोबर ताडपत्रीनं पॅक केलं म्हणजे साईडनं पाणी आतमध्ये येणार नाही आणि वरून एमसील लावून टाकलं पत्राला तर पाणी आतमध्ये येणार नाही. एवढा छोटासा बदल केल्यामुळे, हे छोटेसे उपाय केल्यामुळे तुम्हाला सांगतो की आपल्या कोंबडीला पावसाळ्यामध्ये अडचणींचा सामना करावा लागणार नाही. आणि आपली जी कोंबडी आहे तर मित्रांनो तुम्हाला सांगतो या कोंबडीवरती सरासरी रोगराई येणार नाही. त्यासोबतच मित्रांनो आणखीन एक गोष्ट सांगतो की जर आपल्याला ढगाळ वातावरण दिसलं तर व्हायमेरॉल 1 लिटरमध्ये 4 ml आपल्याला मोठ्या कोंबड्यांना 4 महिन्याच्या वरच्या आणि 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांना 1 लिटरला 2 ml द्यायचे. आणि तुम्हाला सांगतो की जर थोडीफार सर्दी आली, थोडंफार तुम्हाला वाटते की कोंबडी थोडी अशक्त किंवा पिल्लांवरती काहीतरी साईड इफेक्ट झालेला आहे पावसामुळं, तर अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी लेक्झिन पावडर 1 लिटर 1 ग्राम याचा वापर करू शकतो. यामुळे लगेचच फरक पडतो किंवा जो रोग असतो तो बळावत नाही. तर अशा पद्धतीने योग्य पद्धतीने कोरडेपणा, शरीराच्या आतमध्ये कोरडा आहार जास्तीत जास्त, शेड कोरडा, लाईटची व्यवस्था, तर तुशीमध्ये बदल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खाद्य ओलसर न देता कोरड्या खाद्याचा वापर आणि त्याचबरोबर व्यवस्थितपणे वॅक्सिनेशन केलं तर तुम्हाला सांगतो यंदाच्या वर्षी पावसाळ्यात आपल्या कोंबड्या अजिबात दगावणार नाहीत. जर कुक्कुटपालनाबद्दल काही पण समस्या असतील तर लिहून कळवत जा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 100% सोल्युशन देत राहील, त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये आपले प्रश्न मांडत चला. याच पद्धतीचा सूक्ष्म मॅनेजमेंटचं या ठिकाणी मार्गदर्शन मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये करत असतो आणि म्हणून माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव या ट्रेनिंगमुळे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. आपल्याला जर या ट्रेनिंगमध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात.
Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे. लखन सरांची नंबर आहे 8421826262. जसा तुम्ही कॉल केला लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 826508947826508840 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला पूर्ण. खऱ्या अर्थानं जर आपलं गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये 100% व्हा सामील. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर तुम्ही तात्काळ व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. प्रस्तुत व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असेल पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ जर मनापासून आपणास आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. आणि कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना मी विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, म्हणून माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करून घ्याच. याच्यामुळे एक तर येणारा व्हिडिओ आपल्याला सातत्याने मिळतो, तर दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहते. तर कुक्कुटपालक बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.